Jamkhed तालुक्यातील खर्डा गावातल्या बसस्टँड समोरील जागेत असलेल्या इमारती जेसीबीच्या साहाय्यानं तोडून परिसरात दहशत माजवण्याचा प्रयत्न करत असलेल्या श्रीमती ज्योती शिरीष गोलेकर व मुलगा संग्राम शिरीष गोलेकर यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी खर्डा ग्रामस्थांच्या वतीनं जिल्हा प्रशासनाकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. खर्डा गावातल्या बसस्टँड समोर जुने महावितरण कार्यालय, तलाठी कार्यालय तसेच जुनी 1969 साली बांधकाम झालेली शासकीय गोदाम असून हे सर्व जेसीबीच्या साहाय्यानं उद्ध्वस्त करण्यात आले. हा प्रकार घडत असताना जवळील गाळेधारकांनी विचारणा केली असता गाळेधारकांना शिवीगाळ तसेच खोटे गुन्हे दाखल करण्याची धमकी देण्यात आली. ग्रामस्थांचं म्हणणं आहे, बीड प्रमाणेच खर्डामध्ये सुद्धा एक आका असून ती एक महिला आहे आणि या महिलेच्या त्रासाला अख्खा गाव कंटाळला असून प्रशासनाने त्या महिला आकावर कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आली आहे.
खर्डा येथे 18/3/2025 रोजी खर्डा बस स्थानकाच्या समोर 1969 सालची
ठिकाणी साधारणतः 1969 ती एक बिल्डिंग मोठी साधारणतः ते 5 ते 10 गुंठ्याचं गोडाऊन असेल आणि त्या गोडाऊनच्या वरती साधारणतः एक 100-200च्या आसपास पत्रे असू शकतात. अशा पद्धतीची ती इमारत आहे. त्याच पद्धतीने त्याच्या बाजूला जुने तलाठी ऑफिस असेल किंवा त्या ठिकाणी 1955 सालची इमारत आहे, दवाखाना म्हणून होती जुन्या काळामध्ये ती इमारत त्या ठिकाणी साधारणतः ते 50 ते 60-70 वर्षापूर्वीच्या त्या इमारती आहेत आणि त्या इमारतीच्या माध्यम ते इमारत त्या खर्ड्याच्या बसस्थानकाच्या समोर असल्याकारणाने त्या ठिकाणी त्या जागेचं व्हॅल्यू आहे फार आहे. तर त्या ठिकाणी एक महिला आणि तिचा मुलगा यांनी त्या ठिकाणी JCBच्या सहाय्याने ती बिल्डिंग अगोदर त्याचे पत्रे काढले गेले, ते पत्रे भंगारमध्ये त्याचा सगळा साठा विकला गेला. त्याच्यानंतर त्याच पद्धतीने त्या बिल्डिंगचं पूर्ण ते नेस्तनाबूत करण्याचं काम त्यांनी JCBच्या सहाय्याने केलं. त्या ठिकाणी JCBचे मालक आणि त्या ठिकाणी ते ड्रायव्हर या सर्वच त्या ठिकाणी सर्व दोषी आहेत. परंतु यांनी ज्या पद्धतीने ते काम केलं आहे ते सर्व ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार हे फार चुकीचा विषय आहे, कारण 50, 60, 70 वर्षापूर्वीची बिल्डिंग हे शासन अशी कुठेही काही बांधकाम करत नाही. परंतु जे बांधकाम झालेलं होतं ते अधिकृत बांधकाम, शासनाचं अधिकृत बांधकाम त्या महिलांनी अनधिकृत सांगण्याचा प्रयत्न केला आहे आणि ती जागा लाटण्याचा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तिचा प्रयत्न आहे, कारण फक्त त्या जागेचं व्हॅल्युएशन जास्त आहे, किंमत जास्त होती आणि रोड लगत आहे. तरी त्या ठिकाणी त्या महिलेने जी गोष्ट केलेली आहे त्याच्या संबंधित त्या पुरवठा अधिकारी असतील किंवा पुरवठा त्या ठिकाणी जे कोणी लोक असतील किंवा तहसीलदार साहेब असतील, माननीय जिल्हाधिकारी साहेबांना देखील आज आम्ही या ठिकाणी निवेदन दिलं आणि त्याच पद्धतीने त्या निवेदनाच्या माध्यमातून जिल्हाधिकारी साहेबांनी या ठिकाणी त्याच्यावरती कारवाईचे आदेश त्या ठिकाणी दिले गेले आहेत आणि त्याच पद्धतीने पुढच्या काळात काय होतं आपण पाहू. आणि आज मला एवढीच एक गोष्ट सांगायची, एवढं भयानक वास्तव खर्ड्यामध्ये आहे की जसं बीडमध्ये आपण मधल्या काळात ऐकलं की आका वगैरे शब्द फार ऐकण्यात आले आपल्या बीडमध्ये, खर्डा शहरामध्ये निश्चित स्वरूपाने लेडी आका या ठिकाणी इतकं लीड घेतलं आहे की मागच्या 10-15 वर्षाच्या काळात तिने फार फार सगळ्या लोकांना त्या ठिकाणी त्रास देऊन त्रस्त केला आहे. आमच्या सर्वांची एकच विनंती की असं चुकीच्या पद्धतीने वागणार आहे आणि ज्या ठिकाणी आता मला तुम्ही सांगा खर्ड्याची पाईपलाईन चाललेली असताना स्वतःची जागा नाही, त्या ठिकाणी 82ची जागा आहे, 82च्या जागेमध्ये देखील जर ते ग्रामपंचायतवाले काम करत असतील तर त्यांना ते पाईपलाईन न खांदून देणं इथपर्यंत अन्याय आहे. आणि 25 ते 30 कुटुंबावरती आज त्या ठिकाणी पाणी त्यांना प्यायला पाणी नाही, आज ते लोक आज बाहेरून गाडीमध्ये पाणी आणणं किंवा दुसरीकडून 1-2 किलोमीटर पाणी आणणं अशा पद्धतीची सुविधा करतात पाणी असताना सुद्धा.
म्हणजे इतकी अडवणूक वेटीस धरणं, मागच्या काळात ज्यावेळेस रोड झाला नव्हता त्यावेळेस सगळं पाणी रोडवरती सोडून दिलं, गटार माझ्या दारातून न्यायची नाही. म्हणजे इतके आरेरावीची भाषा, एखादी गाडीसमोर आपल्या रस्त्यावरती थांबली तर शिवीगाळी करणं आणि आरवाच्या भाषेत बोलणं, त्या महिलेला त्या ठिकाणी कुणीही क्रॉस करत नाही, कारण ती महिला आहे आणि महिला असल्या कारणाने पुरुष त्या ठिकाणी धाजावत नाहीत. कारण त्या ठिकाणी जर काय आपण करायला गेलं तर ती डायरेक्ट म्हणते तुझ्यावरती गुन्हा दाखल करेल, असं आईला मायला इतक्या खालच्या पातळीच्या शिवाय त्या ठिकाणी त्याच्याकडून येतात की ते बरं कोणी लोक त्या ठिकाणी दहशत माजवण्याचा प्रयत्न करते म्हणून जात नाहीत किंवा बोलत नाहीत. फक्त इथपर्यंत आता काय झालेलं आहे, हे पाणी सगळं पारणार म्हणजे थोडक्यात नाक पाण्यात गेल्यानंतर ज्यावेळेस आपण हातपाय फोडायचा कार्यक्रम म्हणतो त्या पद्धती, आणि ही वेळ शासनावर आली. सगळ्यात दुर्दैवी आहे आपलं की शासनाची इमारत 70 सालाची इमारतीला जर ते खोटं ठरवून ती तिची जागा काढण्यासाठी जर राजरोसपणे त्यांनी ती पाडली आणि त्या ठिकाणी ते सरकार असतील किंवा इतर लोक असतील किंवा त्यांचे खालचे कर्मचारी असतील ह्यांनी पाहून देखील त्या गोष्टीकडे न पाहिल्यासारखा विषय घेतला. आणि आज आम्ही त्या ठिकाणी 2 दिवसापूर्वी तहसीलदार साहेबांना देखील निवेदन दिलं आहे की आम्ही आमरण उपोषणाचं एक खर्डा ग्रामस्थांच्या वतीने त्या ठिकाणी नियोजन दिलेलं आहे. 27 तारखेला तर आम्ही निवेदन दिलेलंच आहे ते उपोषणासाठीचं, परंतु निश्चित आम्ही 2 दिवसामध्ये जर काही कारवाई न दिसल्यास सोमवारी आम्ही खर्डा गाव शहर पूर्णतः बंद ठेवण्याचा देखील त्या ठिकाणी इशारा प्रशासनाला देत आहोत.